नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जाहिरात लेखन कसं करायचं. हा क्वेश्चन तुम्हाला पाच मार्काला बोर्ड एक्झामिनेशनसाठी विचारला गेलेला असतो. मित्रांनो, आजकाल कोणत्याही वस्तूची विक्री करण्यासाठी, त्याची विक्री वाढवण्यासाठी जाहिरात केली जाते. हे जाहिरात लेखनसुद्धा एक कलाच आहे. ही जाहिरात लेखन नेमकी करायची काय, त्यासाठी कुठले मुद्दे आपण लक्षात ठेवायला पाहिजे, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कोणत्याही वस्तू अथवा सेवेची विक्रीसाठी तिची माहिती अगदी आकर्षक पद्धतीने लोकांसमोर ठेवणे म्हणजेच जाहिरात लेखन. जाहिरात बनवण्याचा प्रमुख उद्देश हाच असतो की आपली वस्तू ही लोकांच्या नजरेत आणून तिची जास्तीत जास्त विक्री करायची. तुम्ही रस्त्यावर बॅनर्स बघतात, वर्तमानपत्र, मोबाईल फोन यावर ॲडव्हर्टाईज चालत असतात, टी व्हीमध्ये वेगवेगळ्या वस्तूंची जाहिरात केलेली असते. तसंच आपल्याला जाहिरात लेखन करायचं आहे. तर जाहिरात लेखन करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात, जाहिरात लेखनाचा नेमका फॉर्मॅट काय आहे, सर्वात पहिले आपण कोणते मुद्दे लक्षात घ्यायला हवे हे आता आपण बघूया. जाहिरात लेखन करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट, जाहिरात ही खूप आकर्षक असावी. जाहिरात कमीत कमी शब्दात असावी आणि अतिशय आकर्षक अशी हवी. ठीक आहे. जाहिरातीत स्लोगन किंवा घोषवाक्य आपण त्याचा वापर करू शकतो, त्यामुळे आपली जाहिरात अजून अट्रॅक्टिव्ह बनेल. नंतर आकर्षक असे चित्रे आपण वापरू शकतो, म्हणजे त्या टॉपिकला, त्या शीर्षकला सुटेबल असतील अशी छायाचित्रे चित्रे आपण काढू शकतो. म्हणजे सपोज पावसाळ्याचे दिवस आहेत आणि आपल्याला छत्री, रेनकोट यांची जाहिरात करायची आहे, तर आपण छोटंसं छत्रीचं चित्र काढू शकतो. ठीक आहे, असं आपण करू शकतो. त्यानंतर जाहिरीत जाहिरातीचा सुरुवातीला लक्ष वेधून घेणारे शब्द वापरावे, ते म्हणजे जसे की खुशखबर, धमाकेदार, एकावर एक फ्री असं आपण यूज करू शकतो. त्यानंतर चौकोनी बॉक्स किंवा वर्तुळ या शेप्सचा आपण यूज जाहिरात लेखनमध्ये करू शकतो. जाहिरात ही नेहमी एका चौकोनी बॉक्समध्येच असावी आणि जाहिरातीचा जो शेवट असतो, शेवटी संपर्क पत्ता नंबर हा द्यायलाच आपण हवा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जाहिरातचं फॉर्मॅट असतं, ते मी अजून एकदा तुम्हाला एकदा दाखवून देते. तर मित्रांनो, हे जाहिरात लेखनाचं एक फॉर्मॅट आहे. म्हणजे जाहिरात लेखन कसे करावी, सुरुवातीला टायटल किंवा हेडलाईन आपण द्यायला हवी आणि ती ठळक असावी.
सपोज ते दुका एखाद्या दुकानाचं नावसुद्धा असेल तर ते आपण बोल्डमध्ये थोडं लिहायला हवं. त्यानंतर आपण स्लोगन किंवा घोषवाक्य यूज करू शकतो. स्टार्टिंगला अशा सुंदर लाईन्स आपण जर यूज केल्या तर आपली जाहिरात ही खूप आकर्षक बनते. त्यानंतर मधला जो पि-, मधला जो भाग असतो आपण त्याच्यात वैशिष्ट्ये किंवा ऑफर्स लिहू शकतो. ऑफर्समुळे सुद्धा जाहिरात ही अट्रॅक्टिव्ह आणि वेधक असते. तर सवलती आपण जर दिल्या तर ती जाहिरात खूप इम्प्रेशन देते. त्याच्यानंतर लास्टचा जो पॅराग्राफ लास्टचा जो भाग असतो तिथं आपण संपर्क द्यायला हवा, म्हणजे पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस. ठीक आहे, असा तर असा आपला, अ, जाहिरात लेखनाचा फॉर्मॅट असणार आहे. तर आपण जाहिरात लेखन कसं करावं हे आपण आता पुढे बघू. तर हा प्रश्न आहे जो दोन हजार तेवीसच्या प्रश्नपत्रिकेत विचारला गेलेला आहे जाहिरात लेखनसाठी. खालील मुद्द्यांच्या आधारे कलाछंद वर्ग याची आकर्षक जाहिरात तयार करा. म्हणजे कलाछंद वर्ग यासाठी एक आपल्याला ॲडव्हर्टाईज तयार करायची आहे, जाहिरात तयार करायची. त्यासाठी आपल्याला काही मुद्दे दिलेले आहेत, ते म्हणजे सुजन कलाछंद वर्ग, दिनांक, वेळ, कालावधी, वैशिष्ट्ये, संपर्क आणि आयोजक, हे पॉईंट्स आपल्याला दिलेले आहेत. यावरून आपल्याला जाहिरात लेखन करायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आपण कसं लिहायला हवं हे एक नमुना मी तुम्हाला सोडवून दाखवलेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो ही जाहिरात लेखन मी इथं केलेली आहे. तर जाहिरात लेखन करताना सर्वात पहिले तुम्ही एक बॉक्स आखून घ्यायचा. त्याच्यानंतर तुमच्या जाहिरातीची सुरुवात ही काही घोषवाक्य किंवा स्लोगन याचा वापर करून करू शकतात, म्हणजे तुमची जाहिरात सुरुवातीलाच लक्ष वेधून घेईल. जसं की मी इथं घेतलंय की तुमच्या कलेला वाव देण्यासाठी शिवगणेश महिला मंडळ आयोजित, म्हणजे शिवगणेश महिला मंडळ यांनी हे आयोजित केलेलं आहे. तर आपलं टायटल असणार आहे सुजन कला छंद वर्ग, जे की आपल्याला प्रश्नात दिलेला आहे. त्याला आपण असा बॉक्स करून घेऊ शकतो, म्हणजे तुमची जाहिरात अजून अट्रॅक्टिव्ह होईल आणि आकर्षक दिसेल. त्याच्यानंतर तिथं कुठले उपक्रम राबवले गेलेले आहेत आणि तिथले वैशिष्ट्य काय आहेत, आपल्याला प्रश्नात दिलं आहे की वैशिष्ट्य लिहायची आहेत. तर तिथं छंद वर्गातील उपक्रम म्हणजे चित्रकला, हस्तकला, रांगोळी, सुलेखन असं मी लिहिलं आहे. त्याच्यानंतर मी वैशिष्ट्ये सुद्धा लिहिले आहेत. वैशिष्ट्यांमध्ये लिहिलं आहे तज्ज्ञ शिक्षक, उत्तम मार्गदर्शन, प्रमाणपत्र, प्रवेश फी मध्ये साहित्य पुरवठा, हे अशी वैशिष्ट्ये मी दिलेली आहेत.
त्याच्यानंतर इथं म्हटलंय मी की प्रवेश फक्त महिलांसाठी, कारण की मी सुरुवातीला इथं यूज केलंय की शिवगणेश महिला मंडळ आयोजित, म्हणजे महिला मंडळाने हा कार्यक्रम हे आयोजित केलेला असल्यामुळे इथं प्रवेश फक्त महिलांसाठी असणार, ही सुद्धा आपण नोट एक दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला प्रश्नात म्हटलंय की दिनांक, वेळ, कालावधी हे सर्व पॉईंट्स आपल्याला घ्यायचे, ते आपल्याला लास्टच्या पोर्शनमध्ये घ्यायचे असतात. तर दिनांक दिली आहे मी एक मे ते वीस मे, आपण ही दिनांक लिहू शकतो. वेळ सकाळी नऊ ते बारा, दुपारी तीन ते पाच, हे आपल्याला आपल्या मतानुसार लिहायचं आहे, जसं मी इथं लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर कालावधी मी घेतला आहे वीस दिवस. नंतर स्थळ म्हणजे आता पत्ता दिलेला आहे की शिवगणेश महिला मंडळाचे सभागृह पुणे, आयोजक आहे मृणाल गायकवाड. त्यानंतर संपर्क, संपर्कांमध्ये तुम्ही रँडम नंबर्स घेऊ शकतात किंवा दोन सुरुवातीचे नंबर देऊन तुम्ही नंतर क्रॉस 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 असं करू शकतात, तुम्ही तसंच करा. ठीक आहे, तर हे झालं आपलं जाहिरात लेखन. तर पहिला पोर्शनमध्ये आपलं टायटल आलं, घोषवाक्य आलं, स्लोगन आलं. ठीक आहे, त्याच्यानंतर मध्ये घेतलं आपण वैशिष्ट्ये, नंतर कोणते कोणते उपक्रम राबवले जाणार आहेत ते सुद्धा घेतले आहेत आपण. त्याच्यानंतर लास्टला स्थळ, पत्ता, संपर्क हे सर्व गोष्टी इथं मी नमूद केलेल्या आहे. तर अशा पद्धतीने मी ह्या जाहिरात लेखनचे लेखन केलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला हे जाहिरात लेखन कसं करायचं ते समजलं असेल तर तुम्ही सुद्धा याची प्रॅक्टिस करा आणि बोर्डाच्या पेपराला असंच जाहिरात लेख जाहिरात लेखनाचं आन्सर एकदम सुटसुटीत, व्यवस्थित आणि शुद्ध, खाडाखोड न करता लिहायचा प्रयत्न करा. जाहिरात लेखनामध्ये तुम्हाला फुल मार्क्स मिळू शकतात. खूप सोपी असते. त्याच्यासाठी फॉर्मॅट काय आहे तो पण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेला आहे, ते लक्षात घ्या. नंतर जाहिरात लेखन करताना कुठले मुद्दे लक्षात घ्यायचे ते पण तुम्ही लक्षात ठेवा. अशा पद्धतीने जर तुम्ही जाहिरात लेखन कराल तर तुम्हाला जाहिरात लेखनामध्ये आउट ऑफ मार्क्स मिळतील. ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना सुद्धा शेअर करा, जे की बोर्डाची एक्झाम देत आहेत त्यांना सुद्धा हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहे. असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून सुद्धा तुम्ही सांगा.